अन्न व औषध प्रशासनाला दिनांक 27 जून 2024 रोजी विशेष भरारी पथकातील अन्न सुरक्षा अधिकारी श्री मंगेश लवटे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोलापूर येथील मार्केट यार्ड चौकामध्ये अशोक लेलँड वाहन क्रमांक KA 14 C 7515, KA 14 C 0850 व KA 14 C 4619 या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याने आढळून आले. सदर ठिकाणी अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती रेणुका पाटील यांनी कीटकबाधित व रंगमिश्रित सुपारी व अन्नपदार्थाचे नमुने घेऊन उर्वरित 73,494 किलो किंमत 76,43,037 रुपयाचा साठा कमी दर्जाच्या संशयावरून जप्त करून त्याबाबत घेतला असून सदर प्रकरणी अन्न सुरक्षा व मानधेय कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई विशेष भरारी पथकाचे सहाय्यक आयुक्त देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, उमेश भुसे व श्रीमती रेणुका पाटील व तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनळी यांच्या पथकाने केली.